सर्वांना नमस्कार. मी कावली मेघना, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. नांदेड वाघाला शहरात सर्व नागरिकांना व मतदारांना माझा विनम्र आव्हान आहे की तुम्ही सर्वांनी येणारे नांदेड वाघाळा शहराच्या निवडणुकामध्ये मोठ्या प्रमाणे सहभाग घ्यावे. आपला एका मतामुळे आपल्या शहरात विकास, शिक्षण आणि अनेक विकास कामाला योग्य दिशा मिळते. त्यामुळे आपण कोणताही प्रलोभनामध्ये आणि दबावामध्ये न येता शांतताने आपला मतदान 15 जानेवारी 2026 या दिवशी आपला नांदेड वाघाला निवडणुकामध्ये आपला मतदान द्यावी आणि मोठ्या प्रमाणात यात सहभाग घ्यावे. धन्यवाद.
नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 येत्या गुरुवारी 15 जानेवारी 2026 रोजी हे मतदान संपन्न होणार आहे. मतदानाची वेळ सकाळी 7 वाजून 30 मिनिटांपासून ते सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांपर्यंत असेल. आवर्जून मतदान करा, लोकशाही बळकट करा.